जास्त येणार नाही, कुस्त्या चालू राहतील. कोटळे शिवानी अजित त्यांचे नातेवाईक कोणी असतील
ओम बोरुडे, सार्थक काळे.
पुढे यायचं.
2 मिनिटं फक्त आता कुस्त्या पकडू द्या. ओम बोरुडे, सार्थक काळे आलेला आहे. देवा खोसेची कुस्ती चालू करा. चेअरमन, कुस्ती चालू करा देवराजची. तुम्ही बक्षीस आलेली त्या बाजूला जमा येतं. ओम बोरुडे हातवर कर. सार्थक कराळे, वैष्णवी भोसले राज्यस्तरीय खेळाडू आहे आणि पलीकडची विष्णुदा कुस्ती चालू करून घ्या.
हे पहा, वरून राजाचं आगमन झालेलं आहे. लवकरात लवकर कुस्त्या सुरू करा.
देवराज खोसे, शंकर खोसेंचा चिरंजीव आणि विजय खोसेंचा नातू आणि विष्णू खोसेंचा पुतण्या विरुद्ध आदित्य गावाने संभाजीराजे कुस्ती संकुल, युवराज शिवाजी चव्हाण यांचा पट्टा अशी कुस्ती सुरू होते. चालू करा चेअरमन कुस्ती आता तुम्ही.
25,000 रुपये या
खोसे पैलवानच्या
कुस्तीसाठी बापूराव विठ्ठलराव धामणे, माजी चेअरमन सेवा सोसायटी यांनी 500 रुपये इनाम दिलेला आहे. गावच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार.
निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीनं सुद्धा 1000 रुपयाचं बक्षीस.
या ठिकाणी
असं नका घालू.
या कुस्तीसाठी
आमदार पुढे बसले, परत 1000 परत 500 म्हणल्यावर गडबड होईल.
त्याचबरोबर
सोहम शेळकेची इकडे कुस्ती सुरू झाली आहे.
अरे पावसाने उगाच.
सोहम शेळके विरुद्ध नकुल भालसे. शाबास. देवामध्ये घ्या कुस्ती, जाधवमध्ये घ्या कुस्ती.
चैतन्य शेळके, कुमार देशमाने भाळवणी तयार राहा.
चला कुस्ती करा सोहम, चला कुस्ती करा. अजून कुस्ती घ्या. सार्थक कराळे, ओम बोर्डे हात वर करा. सार्थक, ओम हात वर कर. ओम आला का? आलेला आहे. उत्तम पाटील, ती कुस्ती एक चालू करा पलीकडच्या बाजूला. ती झाली का? महिलांची झाली का विष्णा?
नाही, मागून हक्क जॅम केलंय त्यांनी.
देवा कुस्ती करा. देवराज खोसे, डाव्या पायाला निकॅप लावलेला शंकर खोसेंचा चिरंजीव आहे. 16-16.5 वर्षाचं पोरग आहे. 95 किलोच्या आसपास वजन आहे. आणि ओम बोर्डे हात वर करा आणि सार्थक कराळे, चालू करा कुस्ती.
ओम बोरुडे.
500 द्या. हा, हॅलो.
हो, या ठिकाणी आपल्या
ओम बोर्डे सारोळाचा पैलवान.
चेअरमन निलेश लंके प्रतिष्ठान, निलेश लंके प्रतिष्ठान 500.
यांच्या वतीनं पैलवान चैतन्य.
नगर कुमार देशमाने भाळवणी यांची रुपये 5000 इनामावर कुस्ती लावण्यात येणार आहे असलम शेख यांच्या वतीनं.
ए अजून दे. ए बाळा.
शाबास.
चैतन्य शेळके.
देवा बोला.
आपल्या या आखाड्यामध्ये आपल्या जवळचे शेजारी नगर तालुका मार्केट कमिटीचे माजी व्हाईस चेअरमन सन्माननीय भाऊसाहेब काळे या ठिकाणी आलेले, त्यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. त्यांच्या आखाड्यामध्ये स्वागत आहे. तुमच्या हस्ते सुद्धा या ठिकाणी एक कुस्ती लावली जाणार आहे. आपण या ठिकाणी आपला सन्मान घेण्यासाठी या ठिकाणी आखाड्यामध्ये यावं.
कुस्त्यांक लक्ष द्या म्हणा, पंचांना ना कुस्त्यांक लक्ष द्या.
माजी उपसभापती सन्माननीय भाऊसाहेब आपणास विनंती आहे, आपण आपला सन्मान स्वीकारण्यासाठी आखाड्यात यायचं आहे.
नुसतं लावायचं नाही, इकडं
शाबास. देवा घोषणा कब्जा घेतलेला आहे तिकडं. हो. कुस्ती करा. कोरडे बलार गावचा पलीकडच्या बाजूला लढतोय उत्तम पाटील आणि एकनाथ काळे साहेबांच्या हाताला देवराज खोसे.
मला पलीकडे येऊन देता का तिथं? जरा पाऊस नाही लागायचा थोडा. मला उभा राहू दे. पाऊस येणारच आहे.
चला कुस्ती करा. तीन तगड्या कुस्त्या चालू झालेल्या आहेत तिकडं. हो, एका लावण्याच्या प्रयत्नामध्ये देवराज खोसे तिकडं आक्रमक झाला. कोरडे कुस्ती करा.
हे पहा.
ए बाळा, उठतो का 2 मिनिटं? बसतो मला.
देवा खोसेची एकदम प्रेक्षणीय कुस्ती चालू आहे पहा.
देवराज खोसे, गावात मैदान आहे म्हणून कुठून तरी पकडा आणून पाडायचं नाही, गावातही खट लढायचं. शंकर बरोबर का? हो. आणि तिकडं संपलेल्या कुस्तीमध्ये ओम कोरडे काय सार्थक कराळे पुरानगरचा मैदान विजयी. दीपक पवार, लक्ष्मण धनगर, यश मध्ये लकीवर मगाच्यापासून कशाला बोलत होतो? चल पटकन यश. संग्राम धोत्रे. संग्राम धोत्रे आला का?
आपल्या गावची महिला कुस्तीगीर वैष्णवी भोसले यावर्षी 33 किलो वजन गटात राज्यस्तरीय स्पर्धेत सहभाग केलेला आहे. जिल्ह्यात प्रथम, विभागामध्ये प्रथम. सृष्टी भोसले, नगरची महिला कुस्तीगीर आहे.
झाले तरी लक्ष.
देवराज खोसे. टाळ्या, टाळ्या, टाळ्या.
विष्णू खोसे यांचा पुतण्या यांनी कुस्ती चितपट केली पहा. देवराज खोसे यांनी कुस्ती चितपट केली. गावच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार.